Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. वर्षातून एकदाच खाल्ली जाणारी भोगीचीभाजी खायला जेवढी अप्रतिम तेवढीच बनवायलाही अतिशय सोपी अशी ही भोगीची थाळी आज मी बनवलेली आहे. भोगीचीभाजी आपण रस्सा भाजी किंवा सुकी भाजी दोन्ही प्रकारे बनवू शकतो. अतिशय अप्रतिम अशी भाजी लागते. आज मी जी भाजी बनवली आहे ती मी काळ्या मसाल्यामध्ये बनवलेली आहे. थोडीशी सुकी बनवली आहे आणि पातळी बनवली आहे आणि खूप टेस्टी अशी ही आजची थाळी झालेली आहे. तर रस्सा भाजी अतिशय टेस्टी होण्यासाठी खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि नक्की एकदा याप्रमाणे भोगीचीभाजी ट्राय करा. चवीला अतिशय अप्रतिम अशी होते. झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. भोगीचीभाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी काही पदार्थ घेतले आहेत, त्यातील काही सोललेले आहेत आणि काही बिना सोललेले आहेत. गाजर वगैरे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम मी काही आता मसाले काढून घेतले आहेत. मसाल्यामध्ये मी कांदा भाजून घेतला आहे, थोडेसे धने भाजून घेतले आहेत, खसखस भाजून घेतली आहे आणि थोडासा गरम मसाला. त्यानंतर एक वाटी छोटी वाटी तीळ भाजून घेतले आहेत, एक वाटी खोबरं भाजून घेतलं आहे, कोथिंबीर, लसूण आणि आलं एवढं या मसाल्यामध्ये मी घेतलेलं आहे. थोडेसे फुटाणेही भाजून घेतले आहेत. मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेत असताना त्यामध्ये एक मिरची आणि थोडेसे मीठ टाकावे, असे केल्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. सर्व पदार्थ जे आहेत ते मी आता सोलून घेतले आहे. यामध्ये मी बिबिवाचे फूलही ॲड केले आहे, यानेही भाजीला टेस्ट खूप छान येते. गॅसवरती पातेले गरम करण्यासाठी ठेवले आहे. जो मसाला आपण मिक्सरमधून ग्राइंड केला होता तोही लगेच या फोडणीमध्ये टाकून घेतला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला सर्व मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाला टाकला की लगेचच या मसाल्याचा इतका छान असा सुगंध येतो, त्यावरूनच आपल्याला कळते की आजची भाजी किती टेस्टी होणार आहे. लगेचच यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. सुक्या मसाल्यामध्ये मी कांदा लसूण मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि 2 चमचे छोटे छोटे 2 चमचे हळद ॲड केली आहे. सर्व मिश्रण आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आहे. मिश्रण परतत असताना यामध्ये थोडेसे पाणी ॲड करायचे आहे, म्हणजे आपला मसाला खाली लागत नाही किंवा जळत नाही. जेवढा हा मसाला आपण छानपैकी परतून घेऊ तेवढी भाजीला टेस्ट खूप छान येते. जे आपण गरम पाणी वापरत आहोत ते गरम गरमच असावे, थंड पाणी यामध्ये वापरू नये. पाणी ॲड केल्यानंतर थोडेसे मसाला हलवून घ्यावा. एक एक करून आता आपण सर्व भाज्या ॲड करणार आहोत. सर्वात प्रथम मी गाजर ॲड केले आहे, त्यानंतर हे कापून घेतलेले बोर आहेत ते ॲड केले आहे, त्यानंतर थोडेसे म्हणजे मुठभर वाटाणे, अर्धा कट केलेला पेरू, त्यानंतर हरभरे सोलून घेतलेले, त्यानंतर वालाची शेंग आणि आता सर्वात शेवटी मी वांगं ॲड करत आहे. या भाजीमध्ये मी बटाटा वगैरे बाकीचे काही ॲड केलं नाही. सर्व भाज्या ॲड करून झाल्या आहेत आणि वरती थोडंसं मीठही टाकलं आहे चव येण्यापुरतं. मीठ टाकल्यानंतर सर्व भाज्या आपल्याला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहेत.
भाज्या हलवून घेतल्यानंतर त्यावरती ताट ठेवावे आणि ताटावरती अगदी थोडेसे पाणी टाकावे. 2 मिनिटाची एक वाफ काढून घ्यावी. ताट बाजूला ठेवावे पाण्यासह आणि परत एकदा ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित हलवून घ्याव्यात. या भाज्या मसाल्यामध्ये शिजल्यामुळे या भाज्यांना टेस्ट खूप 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 सुंदर अशी येते आणि वर आपण ताटामध्ये पाणी ठेवत असल्यामुळे भाज्या खाली जळत नाहीत. परत मी आता ताटावरती थोडेसे पाणी टाकत आहे आणि ह्या भाज्या व्यवस्थित परतून घेत आहे. आता छानपैकी सर्व भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत. आपल्या सर्व भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजल्या गेल्यामुळे खूप छान असा वास येत आहे. यामधील थोडीशी भाजी मी सुकी काढून ठेवणार आहे, कारण सुकी भाजी खायला खूप खूप टेस्टी अशी लागते. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी सुकी भाजी काढून ठेवली आहे. आता यामध्येच आपल्याला पाणी ॲड करायचे आहे आणि पाणी ॲड करून आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर ताटामध्ये जे काही गरम पाणी होते तेही मी ॲड केले आहे आणि अजूनही काही गरम पाणी मी शेजारच्या गॅसवरती करून घेतले होते. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढे आपल्याला गरम पाणी ॲड करायचे आहे. पाणी ॲड केल्यानंतर एकदा सर्व भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. मिठाचे प्रमाण एकदा नीट चेक करायचे आहे आणि या ठिकाणी खोबऱ्याचं जे वाटण आहे ते यामध्ये लगेच ॲड करायचं आहे. खोबऱ्याचं वाटण शक्यतो वेगळंच करायचं आहे, त्यांनीही भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. मिक्सर धुवून तेही थोडंसं पाणी मी ॲड केलं आहे. आता सर्व पदार्थ व्यवस्थित ॲड करून झाले आहेत. गॅसची फ्लेम मी थोडी हाय केली आहे आणि हाय फ्लेमवरती याला छानपैकी एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटाची. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि भाजी जी आहे ती 5 मिनिट सेट होण्यासाठी ठेवायची आहे. 5 मिनिटानंतर जेव्हा भाजी सेट होते तेव्हा याप्रमाणे भाजीचा लुक येतो. थोडेसे ताकही बनवून घेणार आहोत. या भाजीसोबत ताक खायला खूप सुंदर असे वाटते. एक वाटी दही होते, त्यामध्ये मी 2 वाट्या पाणी घातले आहे आणि थोडेसे घुसळून घेत आहे. आपले खूप छान टेस्टी असे ताजे ताजे ताक तयार आहे. चला तर मग आता गरमागरम भाकरी बनवून घेऊयात. भाकरीसाठी मी ज्वारीच्या पिठाचा उंडा मळून घेतला आहे. तुम्हाला हवं त्या पिठाचा तुम्ही उंडा मळून घेऊ शकता. यावरती आता थोडंसं आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी भाकरीवरती तीळ टाकून घेत आहे. भाकरीवरती तीळ टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी भाकरी रोजच्या आपण ज्याप्रमाणे भाकरी थापतो त्याचप्रमाणे थापून घ्यायची आहे. पूर्ण भाकरी थापून घेतली की कडेकडेला हवरी थोडीशी कमी पडल्यासारखे वाटते, तर त्या ठिकाणी परत वरतून हवरी थोडीशी ॲड करत चालायची आहे आणि हलकेसे त्याला थापायचे आहे. असे केल्याने पूर्ण भाकरीवरती जे तीळ आहेत किंवा हवरी जी आहे ती व्यवस्थित लागली जाते. तवा गरम झालेला आहे. गरम गरम तव्यावरती आता आपल्याला भाकरी टाकून घ्यायची आहे. आपण नेहमी जी भाकरी टाकतो तशीच भाकरी टाकायची आहे. भाकरीला छानपैकी पाणीही लावून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण भाकरीला पाणी लावून घेऊ त्यानंतर वरून म्हणजे दुसऱ्या साईडने आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे दोन्ही बाजूनी अगदी छानपैकी तीळ लागले जातात, कारण तिळाची भाकरी आपण वर्षातून एकदा दोनदाच खातो. नेहमी नेहमी आपण तिळाची भाकरी खात नाही, त्यामुळे कोणताही कंजूसपणा न करता भरपूर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि छानपैकी खमंग अशा या ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. ताकासोबत आणि काळ्या भाजीसोबत, भोगीच्या काळ्या भाजीसोबत आणि ताकासोबत ह्या भाकरी खायला खूप खूप टेस्टी अशा लागतात. अतिशय व्यवस्थित अशा भाकरी भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त भाकरी डागायच्याही नाहीत आणि खूप भाकरी कच्चीही राहणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. खूप छान आणि खमंग अशी ज्वारीची भाकरी बनवून आहे. यासोबत बाजरीची भाकरी तर खूपच छान अशी लागते, पण काही कारणास्तव आमच्या घरामध्ये बाजरीची भाकरी खाल्ली जात नाही, म्हणून मी शक्यतो ज्वारीच्याच भाकरी बनवते. खूप खमंग अशी ज्वारीची भाकरी तयार आहे. याचप्रमाणे बाकीच्याही भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. भोगीच्या थाळीमधील सर्व पदार्थ तयार आहेत. चला तर मग सर्व करूयात. या ठिकाणी मी सर्वात प्रथम ताक सर्व करत आहे. आपली भाजी खूप छान अशी सेट झालेली आहे. खूप सुंदर अशी भाजी दिसत आहे आणि भाजीचा वास तर खूपच अप्रतिम असा येत आहे. भाजीला खूप छान तरी आली आहे. खूप जास्तही तरी नाही आणि खूप कमी तरी नाही. भाजीला कलरही खूप सुरेख असा आलेला आहे. चला तर मग आजची ही भोगीची थाळी तयार आहे. भाकरी बनवत असतानाच मी शेजारच्या गॅसवरती थोडासा भातही टाकून घेतला होता. भाकरी होईपर्यंत भातही आरामात होऊन जातो. अशी ही अर्ध्या तासात होणारी झटपट भोगीची थाळी खूप कमी मेहनतीमध्ये आणि खूप झटपट अशी चवदार थाळी तयार आहे. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.